नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आणि सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना आता जी होळी पौर्णिमा येणार आहे त्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता खूप सारे सण अ, येणार आहेत, जसं की गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी सणांची काय म्हणून एक रांगच लागते. आणि गुढीपाडव्याला देखील आपण एक पारंपरिक वस्त्र म्हणून नऊवारी किंवा काठपदराची साडी परिधान करत असतो. आणि अशा वेळी इतके सण आलेत तेव्हा आपल्या नारी सारीजमध्ये रेडीमेड नऊवारी साड्यांचं खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, मी खूप सुंदर अशी बनारसी सिल्कची रेडीमेड नऊवारी वेअर केली आहे. अ, शाही मस्तानी पॅटर्न आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न आपल्याला इथे पाहायला मिळतोय. स्टिच नऊवारी आहे. सणासुदीचे दिवस असतात, आपल्याला वेळ नसतो आणि आपल्याला वेअर करताही येत नाही स्वतःच्या हाताने, तर अशा वेळी तुम्ही रेडीमेड नऊवारी डेफिनेटली वेअर करू शकताय. तुम्ही फ्रंट तर पाहू शकताय किती सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये येलो कलर आहे. आणि पदरही पाहू शकताय, पदरावरतीही आपल्याला येलो कॉन्ट्रास्ट पाहायला मिळतोय. युजली आपण नऊवारी म्हटलं की टिपिकल कलर आपल्याला पाहायला मिळतात, पण नारी सारीजमध्ये आपल्याला कलर व्हरायटी पाहायला मिळते. तुम्ही बॅकही पाहू शकताय, कुठेही साडी फुगत नाहीये, अतिशय व्यवस्थितरित्या कम्फर्टेबली बसणारी अशी आणि लाईटवेट अशी आहे. आणि याची किंमत याची किंमत जरी सहा हजार असली तरी ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये इतकी सुंदर नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजार आठशेला मिळणार आहे. आता हा यातला एक पॅटर्न आणि कलर झाला, तर अशाच पद्धतीचे पॅटर्न आणि कलर आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकताय अतिशय सुंदर अशी मस्तानी पॅटर्न असलेली नऊवारी इथे आपल्याला दिसते. खूप सुंदर असा डार्क ब्ल्यू कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट दिलेला आहे मरून कलरचा. यातला नेक्स्ट पॅटर्न आपण पाहतोय, खूप सुंदर अशी राजलक्ष्मी पॅटर्न असलेली नऊवारी इथे दिसते. छान असा काय म्हणू ग्रीन कलर आहे. माझ्या मते ब्राईडसाठी देखील आता लग्न सीझन आहे, तर त्या हिशोबाने सुद्धा तुम्ही ही साडी डेफिनेटली खरेदी करू शकताय. अतिशय लाईटवेट आहे. आणि यातला शेवटचा आपल्या सगळ्यांचा फेवरेट आणि काय म्हणू एक कम्फर्टेबल पॅटर्न म्हणजे ब्राह्मणी पॅटर्न, तर हा देखील आपल्याला इथे सुंदर राणी कलरमध्ये दिसतोय आणि त्याला सुद्धा छान अशी ऑरेंज कलरची आपल्याला कॉन्ट्रास्ट पाहायला मिळतोय. खूप सुंदर असे कलर आहेत आणि तितकेच आपल्याकडे पॅटर्न देखील आहेत. अ, तुम्ही आता जसे बघितले राजलक्ष्मी, राजनंदिनी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, मस्तानी, जो पॅटर्न तुम्हाला हवा आहे तो आपल्या नारी सारीजमध्ये मिळेल. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा या अशा सुंदर नऊवारींची खरेदी करा आणि सुंदर दिसा.